Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगरपरिषद निवडणूक रंगतदार. आमदार गोपीचंद पडळकर यांचे प्रभाग 11 व 4मध्ये दमदार दौरे, प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जत नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी तापत चालली असून आज आमदार माननीय गोपीचंद पडळकर यांनी प्रभाग क्रमांक 11 आणि 4मध्ये प्रचार दौरे करून नागरिक, महिला व कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधला. भाजप उमेदवारांच्या विजयासाठी त्यांनी कटिबद्ध पाठिंबा मागत विकासाभिमुख आश्वासने दिली, ज्यामुळे निवडणूक वातावरण अधिकच रंगतदार झाली आहे. प्रभाग 11मध्ये नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र आरळी तर नगरसेवक पदासाठी मिथुन भिसे, नंदिनी सोमशेखर मठपती आणि सुप्रिया कोळी यांच्या प्रचारार्थ आमदार पडळकर यांनी भेट दिली. गावातील रस्ते, पाणीपुरवठा, इतर मूलभूत सुविधांवरील गरजा आणि विकासाचे प्रश्न चर्चेत घेत त्यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे स्पष्ट केले. या दौऱ्यात अशोक बनेनावर, भाजप शहराध्यक्ष अण्णासाहेब भिसे, युवा नेते व माजी बांधकाम सभापती परशुराम भैया मोरे, अतुल मोरे, डॉक्टर सार्थक हिट्टी, अप्पासाहेब धंदर्गी, बसू हत्ती, तमन्ना स्वामी यांच्यासह मोठ्या संख्येने माता भगिनी व कार्यकर्ते उपस्थित होते. यानंतर आमदार पडळकर प्रभाग क्रमांक 4मधील दत्त कॉलनी आणि मरगुबाई गल्ली येथे पोहोचले. येथे नगराध्यक्ष पदासाठी डॉक्टर रवींद्र आरळी तर नगरसेवक पदासाठी सुभाष कांबळे व हेमलता बसवराज चव्हाण यांच्या समर्थनार्थ प्रचार सभा घेतली. स्थानिक प्रश्नांवर चर्चा करत त्यांनी भाजपा उमेदवार विकासाभिमुख असून प्रभागाचे स्वरूप बदलण्यास सक्षम असल्याचे मत व्यक्त केले. या कार्यक्रमास अशोक बनेनावर, भाजप शहराध्यक्ष अण्णासाहेब भिसे, युवा नेते परशुराम भैया मोरे, संजय तेली, विशाल प्रधान, अतुल मोरे, डॉक्टर सार्थक हिट्टी, मेहबूब शेख, गुंडा शेठ, बसवराज चव्हाण, निखिल मलाबादी तसेच मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला सहभागी झाल्या. आमदार पडळकर यांच्या दौऱ्यामुळे दोन्ही प्रभागांमध्ये प्रचाराला नवे बळ मिळाले असून निवडणूक अधिकच उत्साही व रंगतदार झाल्याचे चित्र उभे राहिले आहे. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता आगामी काही दिवसात प्रचाराची आणखी रंगत वाढण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.